हॅलो गाईज, मी Baban Ingle, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला, आजचा ब्लॉग मी सुरुवात करतो. ए यार, काय तू, हा?
पप्पा तुमची दे.
तू तर लय म्हणत होते ना, दाढी करा दाढी करा. हे काय दाढी केली ना आता? तुला दाढीची लय अडचण होऊ लागली ना माया.
काय तोंड दिसू लागलं ते दाढी ना.
आणि आता?
आता मस्त दिसायला लागले.
अरे तस
मित्रांनो, सगळे कमेंट मध्ये सांगा की खरंच कोणतं तोंड चांगलं दिसतं कमेंट मध्ये.
आहे का नाही भैया? पहिलं तोंड कसं तरी दिसायचं आहे, आता मस्त दिसायला.
आणि आता? अरे वा, thank you.
अहो, मग झोपू द्या.
उठ ना वा.
रात्रीचा टाइम आहे ह्यो, रात्रीचा.
मग काय झालं?
कधी हेडो काढत असते का? हम्म?
वो अपने मूड पे होता है.
मम्मी ती खुशी दे.
समझ में आया क्या तेरे को? वो मेरा मूड जैसा होता है क्योंकि मैं
मम्मी खुशी दे ना.
झोपू द्यायचं ना.
हम्म. काय उशा हाणत राहते हो तू? हा हा खाजू यायला लागली मला.
मग मेहंदी लावायची ना मग.
दाढी मला मस्त वाट लागली तर तू दाढी करायला लावली यार वैसू. तुला चांगली नव्हती वाट लागली ती दाढी का?
हम्म. <laughs> भूतावानी वाटू लागली.
भूतावानी वाट लागली काय? हा, इतना खराब लगता हूँ क्या मैं?
हा. हाँ, बहुत खराब लगती थी ये दाढ़ी में.
अरे आदमी चेहरे से नहीं, दिल से अच्छा होना चाहिए.
दिल से अच्छा होना चाहिए क्या?
और वो मैं हूँ. <laughs>
<laughs> करायला लागली.
मैं दिल से अच्छा हूँ.
मग चला, साडी घ्या मग एक, दिल से अच्छा है.
काय तू ही फरमाईशच राहते, जावा पाहिलं तवा दिल से अच्छा होता साडी घ्या.
हाय ना भैया? मग अं, माणसाचं मन साफ असलं तर पटकन घेऊन देतय माणूस.
हा. काय
पटकन.
हे कोणचं मन साफ असलं म्हणजे साडी घेऊन देते?
<laughs> येस.
हा, हे असं कोणचं आहे?
जरा हे ठेवा बरं, एवढं काम आहे का बरं मग?
हा?
एवढं काम आहे का?
अरे माणसाला ओळखायला चांगलं मन लागते, ते तुझ्याजवळ नाही.
मग नाही ना, तर झोपू द्या मग मग
हा, नुसतं एका साडीनं काय म्हणायला लागली तू? काय एवढं मग हे क- पाहायला लागली काय एका साडीनं? हा, होय? तुला काय वाटतंय की मी एक साडी तुला घेऊन देणार नाही काय? उद्या
<laughs>
उठ ना मग, का साडी घ्यायची ना तुला? तू म्हणायला लागली, चल उठ, तुला साडी घेऊन देतो.
एवढंच म्हणता.
काय?
साडी घेऊन देतो म्हणून.
अरे व्हिडिओत नाही, मग काम कसं आहे तुला माहित आहे ना?
हम्म.
मी साडी तू म्हणली ना आत्ता, तर मी दोन मिनिटात तुला साडी घेऊन देईन, पण घालावं लागन, नेसावं लागन, समजलं का?
हा व्हायरल साडी इंस्टाग्रामवरती घ्यायची मला.
आणि जर नेसली नाही तर
नेसते. मशीनवालीला माहिती आहे केवढ्याची भेटती म्हणून ती.
ती केवढ्याची भेटो, किंमत मला नका सांगू, मी घेऊन देईन म्हणजे घेऊन देईन, पण नेसली नाही ना तर मला तू म्हणायला लागली ना तुम्ही व्हिडिओत म्हणता, क्योंकि मुझे झूठ पसंद नहीं है,
मग क्या पसंत हे?
मेरे को सच्ची बात पसंद है. मी साडी घेऊन देईन पण नेसली पाहिजे, हे म्हणणं आहे मग.
मग काय रोजच नेसत असतात का साड्या?
हा मग तू व्हिडिओत म्हणायला लागली ना की खाली म्हणत्या व्हिडिओ मध्ये, हा तर नेसली नाही ना तर मी तुझी जीभ बी ओढून काढायला मग हे माग पुढे पाहणार नाही.
ए <laughs> जीव वाढायला काय एवढी सोपी नाही.
काय काय बात करायला
जीव वाढायला. हम्म. शरीर येते शरीर.
मग सोपी नाही काय?
हा. हम्म.
पाहत का?
हम्म.
हा तुला माहिती आहे माणूस नुसता मन आहे ना,
म्हणून.
हा
मग
हम्म पण जीभ वाढणार नाही आहे ना, हेच म्हणणं आहे ना तू. हा आता डोळे डोळे
<laughs>
खरं दाढी चांगली नाही दिसत मला.
कस तरी दिसत आहे की नाही चकू पप्पाची दाढी?
बरं ही मजाकची बरं ही मजाकची गोष्ट नाही. ओय मला बसू दे.
नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंट मध्ये याची दाढी कशी दिसत आहे म्हणून. कशी तरी दिसत आहे, कशी तरी समजते ना तुम्हाला कशी तरी.
अरे पण मी वर्षात एकदाच दाढी वाढवतो, तो होय श्रावण महिना. दाढी केस वर्षात एकच महिना आहे तो.
तुम्हाला कसं वाटायला दाढी करून आता? हा
मोह तोंड मला थोडं दिसतंय.
लाज वाटत आहे आम्हाला तुमची लाज. <laughs> अशी लाज वाटू लागली ना.
<laughs>
म्हणलं इंस्टाग्रामवर हेडो टाकता तर टाकू नका म्हणलं. तुम्ही म्हण नाही नाही काय होतंय, म्हणलं टाकूच नका बापा.
तर मला हेच तर वाटतंय की मग लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
त्या दाढीनं लाज वाटू लागली, लाज.
क्यों मालूम है?
हम्म.
क्योंकि हम काल के नहीं महाकाल के भक्त है. पगली
बघितलं. पण खरं खरं सांगा कसं वाटत आहे तिथून
काय तोंडाचं काय यार, तुला एकदा तर सांगलं, तुला दहा दहा वेळेस सांगणं लागते का?
लाज?
माणसाचा चेहरा नाही, माणसाचं मन चांगलं पाहिजे.
मग मन चांगलं पाहिजे ना.
हा, चेहरा मग काय तू
तर मग मला बोलू नका आता, तुमची न ही कट्टी आहे, कट्टी.
अरे खरं खऱ्या गोष्टी तर तुला वयस पसंतच येत नाही, हे तर खरी गोष्ट आहे, शपथ बा, हकीकत मध्ये सांगतो मी तुला.
नाही खरी गोष्ट ना. हम्म.
काय खऱ्या गोष्टी तुला जिंदगीत पसंत नाही आल्या.
तर मग मुक्या बसा, एकटे बडबड करा हेडत, पसंत नाही आल्या तर.
एवढं काय नाक ताणायला लागली
मग चला मग बोला.
जोर जोरानं खरं सांगलं तर.
खरं सांगलं तर
काय
करायला लागले.
अरे समज ना तू, समज.
नाही नाही
नाही नाही समजायचं
नाही समजने वाले.
म्हणजे माझ्या बापाचं काय जाणार आहे.
मग झोपू द्या आबानं.
झोप ना.
सकाळी पोराला ती शाळेत जायचंय,
किती वाजता जायचं त्याला?
त्याला सात वाजता जावं लागते. तुम्ही दिवसभरची झोपेले तर आज मस्त लगे झोप होईल.
अरे दिवसभरच काय तू खोटं बोलती.
केव्हापासून?
मी कामावरूनच आलो मी चार वाजता.
खरं रे भैया,
आहे का आता
तर उठले कधी?
किती उठले किती वाजता रे? मी किती वाजता उठलो रे? ना आंघोळ केली
आठ वाजता.
साडेसात.
साडेसात वाजता. चार वाजता आलो मी घरी, पावणे पाच वाजता झोपलो. समजलं? खरं बोलताय ना? खरं बोलायचं तुला एलर्जी आहे का काय रे?
काय होते, मी जन्म घेतलाय तर मला बोलायसाठीच घेतलाय का?
तुला बोलायसाठी नाही घेतला मी.
हा.
मी तर बेखूब आहे, तुला शिकवतो चांगल्या गोष्टी, हे बेखूब आहे. कारण की मी तुला इतका शिकवतो तरी जर तू शिकत नाही तर माझ्यासारखा बेखूब माणूस नाही. कारण की तुला घडी घडी सांगू नाही चांगल्या गोष्टी, शिकवूही नाही, हे मला माहित पडतं.
होय, आवाज बंद करा आता, बंद.
मग मी तुला म्हणालो ना, चार वाजता मी आलो, पावणे पाच वाजता झोपलो आणि साडेसात वाजता उठून आंघोळ केली. मी म्हणे मला कटिंग करायची, तुम्हाला करायची होती. तू म्हणे दाढी करून ये, आता दाढी करून आलो. हा समजलं का?
जा ना हो तिकडे.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की सपोर्ट करा बाबा जरा आम्हाला.
<laughs>